कधी विचार केलाय की हजारो वर्षांपूर्वीचे काही शब्द आज आपल्या धावपळीच्या आयुष्यातही इतके महत्त्वाचे कसं ठरू शकतात? आज आपण गायत्री मंत्राच्या याच अद्भुत प्रवासाची गोष्ट पाहणार आहोत.
तर प्रश्न हा आहे की कसे काय कांस्य युगातले हे काही शब्द तब्बल 3000 वर्षांचा प्रवास करून आजही आपल्या विचारांना, आपल्या मनाला एक नवी दिशा देऊ शकतात? खरंच ही एक अविश्वसनीय गोष्ट आहे.
आपल्या या कथेच्या केंद्रस्थानी आहे हा श्लोक. हा सवितृ देवतेला समर्पित आहे. आता सवितृ म्हणजे फक्त उगवणारा सूर्य नाही, तर ती एक वैश्विक शक्ती आहे जी संपूर्ण सृष्टीला जीवन आणि प्रेरणा देते.
आजच्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? आपण आधी या मंत्राच्या 3000 वर्षे जुन्या मुळाशी जाऊ, मग त्याच्या प्रत्येक पवित्र अक्षराचा अर्थ समजून घेऊ. त्यानंतर एक साधा श्लोक देवी कसा बनला हे पाहू आणि शेवटी आजचं विज्ञान या मंत्राकडे कसं पाहतंय हे देखील जाणून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया.
आपली ही गोष्ट सुरू होते तब्बल 3000 वर्षांपूर्वी भारतीय उपखंडात, जिथे मानवतेच्या इतिहासातील सर्वात प्राचीन ग्रंथांपैकी एक ऋग्वेदामध्ये या मंत्राचा जन्म झाला.
पण ह्यात प्रार्थना कोणाची केली आहे? ती केली आहे सवितृची. आणि सवितृ म्हणजे काय? तर प्रेरक, म्हणजे ती शक्ती जी या विश्वातल्या प्रत्येक गोष्टीला गती देते, चालना देते. विचार करा, किती गहन आणि सुंदर कल्पना आहे ही. आता याचा सरळ अर्थ पाहिला तर लगेच लक्षात येतं, ही काही फक्त बाहेरच्या प्रकाशासाठी म्हणजे सूर्यासाठी केलेली मागणी नाहीये. ही प्रार्थना आहे आपल्या आतल्या प्रकाशासाठी, आपल्या बुद्धीला आणि चेतनेला जागृत करण्यासाठी. पण प्रश्न असा आहे की एवढा मोठा गहन अर्थ या छोट्याशा केवळ 24 अक्षरांमध्ये सामावला तरी कसा आहे? चला मग आता या मंत्राच्या रचनेचं रहस्य उलगडूया आणि प्रत्येक शब्दामागची ताकद जाणून घेऊया.
तर मंत्राची सुरुवात होते विश्वाच्या मूळ ध्वनीने. ओम हा फक्त एक शब्द नाही, तर संपूर्ण ब्रह्मांडाचं सार या एका अक्षरात सामावलेलं आहे असं मानलं जातं.
ओम नंतर येतात भूर्भुवः स्वः. हे तीन शब्द म्हणजे जणू काही आपल्या अस्तित्वाचा नकाशाच आहे, आपलं भौतिक, मानसिक आणि आध्यात्मिक जग.
आणि मग आपण येतो मंत्राच्या हृदयाशी, जिथे आपण त्या दिव्य शक्तीच्या, त्या सवितृच्या तेजाचं ध्यान करतो आणि ते आपल्यामध्ये यावं अशी इच्छा व्यक्त करतो.
आणि शेवटी या मंत्रातली सर्वात महत्त्वाची मागणी येते, धियो यो नः प्रचोदयात. याचा अर्थ आहे आमच्या बुद्धीला प्रेरणा दे. ही फक्त ज्ञानाची मागणी नाही, तर योग्य मार्गावर चालण्यासाठी लागणाऱ्या विवेकासाठी केलेली ही प्रार्थना आहे.
आता या गोष्टीत एक खूपच रंजक वळण येतं. हा मंत्र फक्त काही शब्दांचा समूह राहिला नाही, तर तो स्वतःच एक देवी बनला. हो, हे खरंय, शब्दांनी चक्क एका देवीचं रूप घेतलं.
ही उत्क्रांती खरंच खूप काही सांगून जाते. बघा ना, सुरुवातीला फक्त एक प्रार्थना होती, मग त्या प्रार्थनेला एक व्यक्तिमत्व मिळालं आणि शेवटी तर तिला वेदांची माता म्हणून पूजलं जाऊ लागलं.
पण हा बदल झाला कसा? याचं मूळ सापडतं उपनयन संस्कारात. या विधीमध्ये जेव्हा विद्यार्थ्याला ज्ञान दिलं जायचं, तेव्हा हा गायत्री मंत्रच त्याचा आध्यात्मिक पुनर्जन्म घडवून आणतो असं मानलं गेलं.
नंतरच्या काळातल्या ग्रंथांमध्ये तर हे अगदी स्पष्टपणे लिहिलेलं आढळतं. तिथे म्हटलंय की सावित्री म्हणजे गायत्री मंत्र ही विद्यार्थ्याची आई आहे आणि त्याचे शिक्षक वडील आहेत. किती सुंदर कल्पना आहे ही, नाही का?
चला, आता वर्तमानात येऊया. 3000 वर्षांचा हा प्रवास करून आजच्या या धावपळीच्या जगात, जिथे मानसिक शांतता खूप दुर्मिळ झाली आहे, तिथे हा प्राचीन मंत्र आपल्याला काय देऊ शकतो? आणि महत्त्वाचं म्हणजे आजचं विज्ञान याबद्दल काय म्हणतं?
आणि गंमत म्हणजे आमच्या बुद्धीला प्रेरणा दे ही हजारो वर्षांपूर्वीची प्रार्थना आणि मानसिक आरोग्य सुधारण्याचं आजच्या विज्ञानाचं ध्येय यात खूप मोठं साम्य आहे. दोन्हीचा उद्देश एकच आहे, मनाला अधिक सक्षम आणि शांत बनवणे. अनेक अभ्यासांमध्ये असं दिसून आलंय की गायत्री मंत्राचा जप केल्याने आपलं मन शांत होतं, तणाव कमी होतो आणि आपली एकाग्रता वाढते. म्हणजे परीक्षेच्या काळात तणावाखाली असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे किती फायदेशीर ठरू शकतं याचा विचार करा.
अर्थातच हा कुठल्याही समस्येवरचा काही जादुई उपाय नाही, पण हो, मानसिक आरोग्याच्या प्रवासात इतर उपायांसोबत हे एक खूप प्रभावी आणि मौल्यवान साधन म्हणून नक्कीच उपयोगी पडू शकतं.
तर ही गोष्ट आहे एका प्रार्थनेची, जी ज्ञानाच्या प्रकाशासाठी सुरू झाली. मग ती सर्वांना आधार देणारी एक देवी बनली आणि आज पुन्हा एकदा आपल्या आतल्या शक्तीला जागृत करण्याचं एक साधन म्हणून समोर आली आहे.
गायत्री मंत्राची ही 3000 वर्षांची गाथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते. असं आणखी कितीतरी प्राचीन ज्ञान असेल जे आजच्या विज्ञानाची आणि आपल्या शोधाची वाट पाहत असेल, नाही का?
जर या कथेने तुमच्या मनातही विचारांची एक ज्योत पेटवली असेल, तर अशाच अनेक रंजक आणि ज्ञानवर्धक कथांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी.